प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत आणि आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीसकरिता प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया सुरू असताना मुख्य घटक जो आहे तो प्राथमिक शिक्षक आहे, संवर्ग आहे. प्राथमिक शिक्षक संवर्गामध्ये पदोन्नत मुख्याध्यापक, प्राथमिक पदवीधर किंवा विषय शिक्षक आणि प्राथमिक शिक्षक या तीन प्रकाराचा यामध्ये समावेश होत असतो. तर या बदलीमध्ये प्राथमिक शिक्षक संवर्गीय बदलीमध्ये प्रत्येक शिक्षकाची माहिती, पर्सनल आणि एम्प्लॉईज माहिती ही अद्ययावत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही माहिती अद्ययावत असल्याशिवाय बदली प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे आर डी डीद्वारा प्राधिकृत केलेल्या व्हिन्सेस कंपनीकडून शिक्षकांचे प्रोफाईल अपडेट करण्याकरिता दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस हा कालावधी दिला आहे. या कालावधीमध्ये सर्व शिक्षकांनी आपल्या प्रोफाईल अपडेट करून घेणे, चुकांची दुरुस्ती करून घेणे आणि माननीय बी ओमार्फत आपली प्रोफाईल ही व्हेरीफाय करून घेणे या गोष्टी नऊ तारखेपर्यंत चालणार आहेत. बदली पोर्टलवर म्हणजे O T T dot Maha R D D dot com या वेबसाईटवर, या बदली पोर्टलवर वेळापत्रक दिलेलं आहे. या वेळापत्रकानुसार संपूर्ण कार्यवाही पूर्ण महाराष्ट्रभर करावयाची आहे. तर आपली प्रोफाईल अद्ययावत करण्यासाठी जो कालावधी दिला आहे त्या कालावधीमध्ये आपली प्रोफाईल अपडेट करणे हे प्रत्येक शिक्षकांचे कर्तव्य आहे. ही जिल्हांतर्गत आणि आंतरजिल्हा बदलीसाठी प्रोफाईल असणे आवश्यक आहे. जिल्हांतर्गत बदली म्हणजे जिल्ह्यातल्या जिल्ह्यात बदली आणि आंतरजिल्हा बदली म्हणजे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली होणे. तर ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शिक्षकांनी आपली प्रोफाईल चेक करणं आवश्यक आहे आणि काही दुरुस्ती असेल तर दुरुस्ती करून घेणंसुद्धा आवश्यक आहे. तर आपण पाहूयात आता या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण स्वतःची वेबसाईट सॉरी स्वतःची प्रोफाईल कशी चेक करायची. तर यासाठी आपला दोन हजार बावीसपासून विन्सीजमार्फत आपल्या बदल्या होत आहेत. जे बदली पोर्टल आहे O T T dot Maha R D D dot com या वेबसाईटवर, या बदली पोर्टलवर आपली अगोदरच अद्ययावत माहिती आहे. तर ही माहिती चेक करण्यासाठी, ही प्रोफाईल चेक करण्यासाठी आपली आपणाला आपला मोबाईल नंबर आपण अगोदरच दि दिलेला आहे. तर तो मोबाईल नंबर अगोदर या लॉग इनमध्ये टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर ही जी वेबसाईट आहे बदली portal O T dot Maha D dot com या वेबसाईटवर आपली आपला जो मोबाईल नंबर दिला आहे तो मोबाईल नंबर लॉग इनमध्ये टाकायचा आहे, इथे इन्सर्ट करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर येथे मी उदाहरणादाखल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा नऊ शून्य हा मोबाईल नंबर इथे टाकला आहे दहा अंकी. तर त्यानंतर इथे जसे आपण मोबाईल नंबर टाकला आणि जर मोबाईल नंबर आपला जर बदली पोर्टलवर अगोदर सक्रिय असेल, आपण इन्सर्ट केला असेल तर आपणाला सेंड ओ टी पीचे ऑप्शन येईल. जर आपला मोबाईल नंबर चुकीचा असेल तर आपणाला सेंड ओ टी पीचे ऑप्शन अजिबात येणार नाही. तर आपला जो मोबाईल इन्सर्ट केलेला आहे, आपला जो मोबाईल दिलेला आहे बदली पोर्टलला, तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. जर आपला मोबाईल नंबर आपल्याला माहीत नसेल, विसरला असेल तर बी ओ लॉग इन किंवा ई ओ लॉग इन आपला मोबाईल नंबर आपल्याला शोधून घ्यायचा आहे. आपल्या प्रोफाईलचा आपला मोबाईल नंबर असतो किंवा मोबाईल नंबर जरी चेंज करायचा असला तरी आपण चेंज करू शकतो, तोही ई ओ लॉग इनवरून आणि बी ओ लॉग इनवरून. तर आपला मोबाईल नंबर योग्य टाकल्यानंतर हा सेंड ओ टी पीला जो ऑप्शन आहे, जो टॅब आहे त्याला टच करायचा आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर आणि आपल्या ईमेलवर ओ टी पी येईल. आपला मोबाईल नंबर आणि आपल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी किंवा ईमेलवर आलेला ओ टी पी दोन्हीकडे ओ टी पी येत असतो. हा ओ टी पी इन्सर्ट केल्यानंतर आपल्याला खाली कॅपचा इन्सर्ट करायचा आहे. जर आपण कॅपचा व्यवस्थित इन्सर्ट केला, जे काही अक्षर येतील, जे काही अंक येतील ते आपण इन्सर्ट केल्यानंतर जर चुकीचे इन्सर्ट केले तर आपल्याला लॉग इन हा टॅब इनेबल होणार नाही. जर आपण व्यवस्थितरित्या जो कॅपचा आहे खाली दिसत असला X S T I B R हा कॅपचा जर व्यवस्थित आपण इन्सर्ट केला, टाईप केला तरच हे लॉग इन ऑप्शन आपणाला इनेबल होईल, सुरू होईल, तरच आपले लॉग इन होऊन आपण बदली पोर्टलमध्ये इ आपण जाऊ शकतो. अन्यथा किती जरी आपण प्रयत्न केला, ओ टी पी आणि कॅप्चा जर व्यवस्थित टाकला नाही तर आपण आपण त्याला इन्सर्ट म्हणजे आपण प्रोफाईल पाहायला आपण आपल्याला ओपन होणार नाही बदली पोर्टल. तर जर आपल्याला इथला कॅप्चा जर ओळखू येत नसेल, कधी ओमध्ये फरक असतो, कधी एलमध्ये फरक असतो, कधी जेमध्ये फरक असतो, जर आपणाला जर समजत नसेल तर रिफ्रेश नावाचं जे हे टॅब आहे, ऑप्शन आहे, त्या रिफ्रेशला आपण टच करून आपण दुसरा कॅप्चा आपण घेऊ शकतो. अनेक वेळा असं होते की आपल्याला कॅप्चा जुळत नाही टाकता वेळेस, त्यामुळं रिफ्रेश करून आपण दुसरा कॅप्चा घेऊन आपण इथं टाकू शकतो. मोबाईल नंबर मोबाईल नंबरवर ओ टी पी आला, सेंड ओ टी पी केल्यानंतर मोबाईल नंबर व्यवस्थित असेल तर सेंड ओ टी पीचे ऑप्शन येईल. ओ टी पी आल्यानंतर आपण ओ टी पी टाकला, त्यानंतर कॅप्चा व्यवस्थित टाकला, त्यानंतर लॉग इन केल्यानंतर आपण बदली पोर्टल आपलं ओपन, आपली प्रोफाईल ही ओपन होईल. आता आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. आपण बदली पोर्टलमध्ये आपण एंटर केलं होतं. आपण इथे आपल्याला हा जो स्क्रीन येईल, हा स्क्रीन जो आहे तो डॅशबोर्ड असेल. इथं इथं या डॅशबोर्डवर आपली प्रोफाईल अगोदरच your profile is pending with yourself असं आपल्याला टाईप झालं दिसेल इथं. तर हा जो डॅशबोर्ड आहे तो हा टाईम टेबल आहे, वेळापत्रक आहे आणि इथं काय नेमकं सध्या काय चालू आहे परिस्थिती ही आपल्याला दाखवत आहे. इथे टाय वेळापत्रक दिलं आहे, त्या वेळापत्रकानुसार आपल्याला इथं पूर्ण प्रक्रिया करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा जो डॅशबोर्ड आहे, या डॅशबोर्डला हा ॲटोमॅटिक ओपन होत असतो आपण गेल्यानंतर, म्हणजे आपण इन्स आपली लॉग इन झाल्यानंतर ओपन होत असतो. त्यानंतर आपल्याला पुढचं पेज आहे ते आपण पुढे जायचं आहे, आपल्याला आपल्या प्रोफाईलवर जायचं आहे आपल्याला. तर आपण प्रोफाईलवर जाऊ. आता हा जो मेनू आहे, ह्या आडव्या तीन रेषा म्हणजे हा मेनू आहे. या मेनूला आपल्याला टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिसेल dashboard, profile, directory, difficult areas, notification, audit logs आणि हेल्प अँड सपोर्ट हे आपल्याला इथं दिसतील. जर आपण इं इंग्लिश या लँग्वेजमध्ये आपल्याला व्यवस्थित समजत नसेल अथवा आपल्याला मराठीमध्ये आपल्याला व्यवस्थित अर्थ पाहिजे असेल तर आपण मराठीलाही आपण टच करून आपण लँग्वेज आपण चेंज करू शकतो. तर आपण या मेनूला आपण टच केलेलं आहे. मेनूला टच केल्यानंतर आपल्याला इथं प्रोफाईल हा पेज दिसत आहे. या प्रोफाईल प्रोफाईल टॅबला आपल्याला टच करायचं आहे. प्रोफाईल टॅबला टच केल्यानंतर ही आपली प्रोफाईल येथे ओपन होत आहे. आता इथं मी सगळे नाव वगैरे मी इथून रिमूव्ह केलेले आहेत. सुरुवातीला मी हाच व्हिडिओ बनवला होता, परंतु एका शिक्षक मित्राचा मोबाईल नंबर इन्सर्ट करून घेतला होता, परंतु तो तसे केल्यानं यूट्यूबने तो व्हिडिओ रिमूव्ह केलेला आहे. तर त्यामुळं इथं कोणाचे नाव, आधार नंबर वगैरे डिटेल्स, पर्सनल डिटेल्स शेअर करण्याची अनुमती नसते. तरी पण मी त्या दिवशी केला होता, तर तो व्हिडिओ मी यूट्यूबकडनं बॅन आल्यानंतर तो रिमूव्ह करण्यात आलेला आहे व्हिडिओ. तर यानंतर दुसरा व्हिडिओ मला बनवायची आवश्यकता पडली आहे. तर इथं श्री, आता ही जी आपली पर्सनल डिटेल्स आणि एम्प्लॉय डिटेल्स म्हणून दोन असतात टॅब याच्यामध्ये. आता पर्सनल डिटेल्समध्ये आपल्याला इथे सुरुवातीला इथं सॅल्युटेशन दिसत आहे, इथं श्री केलं आहे. इथं इथं श्री केल्यानंतर इथं याच्यामध्ये मिस्टर, मिसेस, श्रीमान, श्रीमती, कुमारी, श्री, डॉक्टर असे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. तर याच्यामधला ऑप्शन आपल्याला पाहून घ्यायचे आहे. आपले हे जे पर्सनल डिटेल्स आहे अगोदर आपण भरलेलं आहे, या पर्सनल डिटेल्समध्ये आपणाला स्वतःला काहीही चेंज करता येणार नाही. जर काही आपणाला याच्यामध्ये चेंज करायचं असेल तर B O login, E O login, C O login येथे सुविधा दिलेली आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला आपणाला सॅल्युटेशन, त्याच्यामध्ये फर्स्ट नेम म्हणजे आपले प्र फर्स्ट नेम आपले पहिले नाव दिसेल, मिडल नेम दिसेल वडिलाचे नाव किंवा कोणाचे पतीचे असलं पतीचे नाव, आणि लास्ट नेम आपलं सरनेम आडनाव येथे दिसेल. त्याच्यानंतर इथं date of birth, date of birth जे आहे ते D D M M Y Y Y या वाय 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 म्हणजे चार वेळेस यानुसार आपली जन्मतारीख इथे असते. इथे जेंडर आहे, त्याखाली मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर जे काय आपलं आहे ते जेंडर इथे दिसेल आपल्याला इन्सर्ट केलेलं असेल. जर चुकलं असेल तर आपण इथे चेंज करू शकतो फक्त बी ओ, ई ओ आणि सी ओ लॉगिन म्हणून. तर त्याच्यानंतर इथं खाली जेंडरच्या नंतर आपला मोबाईल नंबर दिसेल. इथं मोबाईल नंबर, जेंडरच्या नंतर मोबाईल नंबर येईल, आपला मोबाईल नंबर चेक करून घ्यायचा आहे. पुन्हा आधार नंबर दिसेल आपल्याला, नंतर पॅन नंबर दिसेल, ईमेल I D दिसेल, शालार्थ I D दिसेल आणि मॅरिटल स्टेटस दिसेल. या पर्सनल डिटेल्समध्ये आपणाला कुठलाही स्वतःला बदल करता येणार नाही. जर आपलं काही चुकीचं झालं असेल तर आपण आज आणि आपले पुरावे द्यायचे बी ओ ऑफिसला, बी ओ ऑफिसमार्फत आणि ई ओ ऑफिसमार्फत आपण हे चेंज करून घेऊ शकतो. ही माहिती करेक्ट आहे काय पाहून घ्यायची आहे आपण. ही प्रोफाईल चेक करणं आपलं हे कर्तव्य आहे, याशिवाय आपण समोर जात नाही. ही आहे पर्सनल डिटेल्स. पर्सनल डिटेल्सच्या नंतर आता दुसरं सुरू होते एम्प्लॉय डिटेल्स. या एम्प्लॉय डिटेल्समध्ये प इथं नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला एम्प्लॉई एम्प्लॉयमेंट डिटेल्स दिसेल. नेक्स्टला टच करायचं आहे. आता नेक्स्टला टच केल्यानंतर एम्प्लॉयमेंट डिटेल्स ॲडेड सक्सेसफुल म्हणून येते. इथं अगोदर होतं इथं, पण आता इथं आपल्याला इथं पाहून घ्यायचं आहे आपल्याला इथं. आता याच्यामध्ये date of appointment in Z P, इथे date of date of appointment Z P, आपण झेडपीमध्ये कोणत्या डेटला आलो आहेत हे पाहून घ्यायचं आहे. इथं आपली कास्ट कॅटेगरी कोणती आहे. कास्ट कॅटेगरीमध्ये N T B, N T C, N T D, O B C. आता इथं आपल्याला इथं चेंज करायला आपल्याला चान्स आहे. तर डेट ऑफ अपॉइंटमेंटला इन झेड पी आपण त्या त्यालाच जर आपण त्या डेटला जर ते चेक करत बसलो, टच करत बसलो तर ते ओपन होणार नाही. जे आपल्याला इथे ग्रीन कलरमध्ये जे राईट दिसत आहे, हिरव्या रंगामध्ये जे राईट केलेलं दिसत आहे त्याला टच करायचं आहे, तरच ते सगळे ऑप्शन आपल्याला दिसतील. जर आपण त्याला टच नाही केलं, नुसतं आपण त्या डेटलाच टच केलं तर ती डेट चेंजही होत नाही आणि डेट आपल्याला ऑप्शन येत नाही. तर जसे आपण या ग्रीन राईटला, हिरव्या रंगाच्या राईटला जसे आपण टच करू तसे आपल्याला इथे कॅलेंडर ओपन होईल. तसं प्रत्येक प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे आपल्या जे काही आपल्याला चेंज करायचं, जे काही आपल्याला चेक करून घ्यायचं ते हिरव्या राईटला आपण टच केल्याशिवाय आपणाला कुठलंही ऑप्शन ओपन होणार नाही. तर आपण इथं कास्ट कॅटेगरी पाहून घ्यायची आहे. कास्ट कॅटेगरी पाहिल्यानंतर आपण अपॉइंटमेंट कॅटेगरी पाहून घ्यायची आहे. अपॉइंटमेंट कॅटेगरी पाहिल्यानंतर आपण करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट, या जिल्ह्यातील उपस्थिती दिनांक, डेट ऑफ वर सगळ्या सुरुवातीला date of appointment in Z P, त्याच्यानंतर इथं खाली दिलेलं आहे करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट, या जिल्ह्यातील उपस्थित दिनांक आहे. इथं युडायस, आपल्या शाळेचा युडायस आहे का, युडायस कोड आहे का पाहून घ्यायचा आहे. U D I S code of current school, सध्याच्या शाळेचा युडायस कोड पाहून घ्यायचा आहे. करंट स्कूल जॉईनिंग डेट, इथंसुद्धा आपली करंट स्कूलची जॉईनिंग डेट करेक्ट आहे काय पाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं current teacher current teacher type, आपलं करंट टीचर टाईप काय आहे, U G T, G T, H M. U G T म्हणजे प्राथमिक शिक्षक, जी टी म्हणजे ग्रॅज्युएट टीचर प्राथमिक पदवीधर आणि एच एम म्हणजे हेडमास्टर. या तिन्हीपैकी आपलं पद कोणतं आहे हे आपल्याला इथं पाहून घ्यायचं आहे. या करंट टीचर टाईपच्या खाली जर आपण समजा जर आपण प्राथमिक शिक्षक असेल तर खाली सब टाईपमध्ये एन ए येईल, टीचिंग सब टाईपमध्ये, आणि एच एम असेल तर एन ए येईल. परंतु जर ग्रॅज्युएट टीचर असेल तर त्याच्या खालल्या पॉईंटला टीचिंग सब टाईपला तिथे social science, math and science आणि लँग्वेज या तिन्हीपैकी आपल्याला इथं निवडणं गरजेचं आहे, चेक करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर टीचिंग मिडियम काय आहे आपलं, ज्या काय टीचिंग मिडियम आहेत आपल्या मराठी, हिंदी, उर्दू, कन्नड, गुजराती, जी काय आपली लँग्वेज आहे मीडियम टीचिंगची, ती इथं आपल्याला सिलेक्ट करायची आहे. जर बरोबर असेल तर काही करण्याची आवश्यकता नाही. लास्ट transfer कॅटेगरी, आता इथं लास्ट transfer कॅटेगरीमध्ये मग इथं काय म्हणते, इंटर आणि इंट्रा, म्हणजे आंतरजिल्हा बदली आहे का जिल्हांतर बदली आहे. इंटर म्हणजे आंतरजिल्हा, इंटर म्हणजे आंतरजिल्हा आणि इंट्रा म्हणजे जिल्हांतर्गत बदली. या दोन्हीपैकी आपण हे करायचं, पाहाय पाहून घ्यायचं, चेक करायचं आहे. लास्ट transfer कॅटेगरी, आपली शेवटची जी बदली झाली होती ती कोणत्या कॅटेगरी झाली, कोणत्या संवर्गातून, cadre one, cadre two, entitled, eligible, N O C, N A, या या कोणत्या प्रकारातून झालेली आहे ती आपणाला इथं सबमिट करायचं आहे. जर अगोदर बरोबर असेल तर काही करण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर इथे लास्ट transfer टाईप झालेला आहे. Current area joining date, how have you work continuously in non difficult area from ten years असा इथे एक ऑप्शन आहे. इथं पूर्ण दिसत नाही, जेव्हा तुम्ही लॉग इन कराल तेव्हा तुम्हाला इथं दिसून येते. तुम्ही सोप्या क्षेत्रामध्ये सलग दहा वर्षे सेवा केली आहे काय, हा टॅब येईल. जर आपण केली असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे आपल्याला. Have you been suspended in last ten years, दहा वर्षात तुम्ही कधी सस्पेंड झाला का असा प्रश्न विचारते. आणि काही काही जणांना दुसरा प्रश्न एखादा विचारते प पोर्टलवर, त्या पोर्टल त्या विषया प्रश्नाचं आपल्याला इथं उत्तर द्यावयाचं आहे. तर ही आपली जी डिटेल्स आहेत हे हे सगळे डिटेल्स आपल्याला पाहून घ्यायचे आहेत, पर्सनल डिटेल्स आणि एम्प्लॉय डिटेल्स. एम्प्लॉय डिटेल्समध्ये आपण चेंज करू शकतो स्वतः, आणि आपण जे काही चेंजेस करत आहोत त्याचे पुरावे आपण बी ओ ऑफिसला द्यायचे आहेत आणि आपली प्रोफाईल व्हेरीफाय करून घ्यायची आहे. जोपर्यंत तुम्ही या एम्प्लॉयमेंट डिटेल्समध्ये जोपर्यंत तुम्ही राईट ग्रीन राईटला म्हणजे हिरव्या रंगाच्या राईटला टच करणार नाही तोपर्यंत ते कुठलेही ऑप्शन तुम्हाला ओपन होणार नाहीत. नुसतं कास्ट कॅटेगरीवर नुसतं टच केलं तर आपला ऑप्शन ओपन होणार नाहीत. तर ह्या समोरच्या ग्रीन राईटला टच केल्या केल्यानंतरच आपल्यासमोर ऑप्शन दिसतील. जर आपली माहिती इत्यंभूत करेक्ट असेल प्रोफाईलची तर काहीही करण्याची आवश्यकता नाही, सबमिट करायचे आणि फॉरवर्ड करायचे, हेच आहे. ही माहिती भरल्यानंतर चुकीची असेल तर दुरुस्त करायची आपल्या स्तरावर आणि ती सबमिट करून ओ टी पी येतो, ओ टी पी टाकून फॉरवर्ड करायची आहे. आता बदली पोर्टलवर प्रोफाईलच्या सोबत सोबत दुसरी थोडीशी आपण माहिती पाहूया. आपण ही माहिती आपली करेक्ट करून घ्यायची आहे. दि लास्ट दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस आहे. थोडे पुढचे ऑप्शन पाहू मेनूमधले काय काय आहेत ते. आता हे मेनूमध्ये प्रोफाईलच्या खाली डिरेक्टरी आहे. या डिरेक्टरीमध्ये जर तुम्ही समजा तुमची प्रोफाईल भरली आणि बी ओ लागून ॲक्सेप्ट झाली तर तुम्हाला महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यातल्या शिक्षकाची इथं माहिती दिसू दिसते. म्हणजे आंतरजिल्हा बदलीनं कोणी आक्षेप घेऊ शकतो इतर जिल्ह्यामध्ये, त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला इथं दिसू शकते. म्हणून हा पूर्ण महाराष्ट्राचा इथं डेटा इथं दिलेला आहे या डिरेक्टरीमध्ये. तर हे कधी दिसेल तुम्हाला? You can see the other teachers profile data only when you accept your profile. तुम्ही तुमची प्रोफाईल ॲक्सेप्ट केल्यानंतर बी ओ मा मा साहेबाच्या लॉग इन व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला इतर जिल्ह्यातील, आपल्या जिल्ह्यातील शिक्षकांची, आपल्या शाळेतल्या शिक्षकांची कोणाचीही प्रोफाईल आपल्याला इथे दिसू शकते. आता यानंतर डिफिकल्ट एरियाज, येथे आपणाला आपल्या जिल्ह्यातील अवघड क्षेत्राची यादी दिसते या टॅबमध्ये. येथे लिस्ट पण दिसेल आणि आपल्याला युडायस कोडनेसुद्धा आपण येथे आपल्याला चेक करता येते. त्यानंतर ऑप्शन आहे दुसरं नोटिफिकेशन. नोटिफिकेशनमध्ये या टॅबमध्ये नोटिफिकेशनमध्ये आपणाला कधी कधी मॅसेज आले, नोटिफिकेशन कधी कधी मॅसेज आलेले आहेत हे आपणाला येथे दाखवत दाखवत असते. या नोटिफिकेशन्समध्ये ईमेलला व हे गेला, ओ टी पी गेला आणि आपल्या मोबाईलला पण ओ टी पी गेला, हे असं इथं दाखवत असते. आता ऑडिट लॉग, ऑडिट लॉग हा टॅब असा आहे, आपण बदली पोर्टलवर जेव्हा जेव्हा आपण लॉग इन केलं आहे, कुठलंही काम करू दे आपण बदली पोर्टल, त्याचा लॉग आपणाला येथे दिसतो, डेट वाईज दिसतो, आपला I P address येतो, आपण ॲक्शन कोणी घेतली आणि ॲक्शन काय घेतली हे आपणाला ह्या ऑडिट लॉगमधून दिसते. आपण ना मो आपलाच मोबाईल नंबर असतो आणि आपणच सगळे कामं करतो बदली ह्या बदली पोर्टलवर, म्हणून सगळ्या गोष्टीला स्वतःला आपण जिम्मेदार आहोत. यांनी केलं किंवा त्यांनी केलं, यांनीच फॉर्म भरला, यांनीच माहिती भरली असं आपणाला अजिबात म्हणता येणार नाही. कारण मोबाईल आपला आहे, मोबाईल नंबर आपला आहे, आपल्यालाच ओ टी पी आला आहे, आपणच इन्सर्ट केलेला आहे. त्यामुळं सगळ्या गोष्टीला स्वतःच्या प्रोफाईलला आणि इतर माहितीला स्वतःच्या लॉग इनला स्वतः आपण जिम्मेदार आहोत, इथं दुसरा कोणीही जिम्मेदार राहणार नाही. तर डिफिकल्ट एरियाज झाले आपले. त्यानंतर या लास्टचा मेनू आहे हेल्प अँड सपोर्ट. या हेल्प अँड सपोर्टमध्ये आपणाला विन्सीजमार्फत जे काही व्हिडिओज, ऑडिओज, मार्गदर्शक सूचना, P D F, question answer या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपणाला इथं सर्व पाहायला मिळतील. प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार, आंतरजिल्हा बदली, डिफिकल्ट एरियाज, वेगवेगळ्या ज्या माहिती आहेत मार्गदर्शन आहे ते विशेष करून इथं सगळे व्हिडिओ इथं अपलोड करून ठेवलेले आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. दोन हजार बावीसचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, दोन हजार पंचवीसचे पण व्हिडिओ येतील, आपला मार्गदर्शन होईल. या पद्धतीनं आपली प्रोफाईल आपणाला चेक करून घ्यायची आहे. शेवट आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस. याच्यानंतर वेळापत्रक पाहून घ्या. वेळापत्रकानुसार बऱ्याच गोष्टी इथं दिल्या आहेत वेळापत्रकानुसार. तर आपले प्रोफाईल अपडेट करून घेणे, एकमेकावर आक्षेप घेणे, बी ओ मान्य बी ओमार्फत पूर्ण सर्व शिक्षकांचे प्रोफाईल चेक करून व्हेरीफाय करणे, त्याच्यानंतर आपण सोशल अपील घेऊ शकता, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आपले सोशल अपील निकाल देऊ शकतात. या सगळ्या गोष्टी ह्या नऊ तारखेपर्यंत पूर्ण करावयाच्या आहेत. नऊ दहा नऊपर्यंत शिक्षकांना आहे, दहा अकरापर्यंत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सोशल अपीलचे निकाल देण्यासाठी डेट दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपली प्रोफाईल चेक करून घेऊ शकतो. काम छोटंच आहे पण महत्त्वाचं आहे, म्हणून व्हिडिओ बनण्याची आवश्यकता पडली. तर ह्या व्हिडिओला व्यवस्थित पाहून आपली प्रोफाईल चेक करा. आपल्याला माहीतच आहे सगळ्या गोष्टी, पण थोडंसं जास्तीचं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर हे आपल्यासाठी व्हिडिओ बनला आहे. असेच जर व्हिडिओ म्हणजे बदलीविषयी आपणाला जर माहिती आवश्यक चांगली वाटत असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला टच करून ठेवा, जेणेकरून आपणाला व्हिडिओ टाकल्यानंतर नोटिफिकेशन येतील. तर अशा पद्धतीने आपण बदली पोर्टलला सामोरे जायचं आहे. धन्यवाद. Anil Kamble, Nanded.